नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती लासलगाव सोयाबीन लोकल, आवक 476 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4701 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4721 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 696 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4731 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. शहादा सोयाबीन लोकल, आवक 35 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4801 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल, आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 4425 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4542 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक 534 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4741 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल, आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 4376 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4455 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4535 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4720 रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल, आवक 2138 क्विंटलची, कमीत कमी दर 4560 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. कन्नड सोयाबीन लोकल, आवक 9 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक 381 क्विंटलची, कमीत कमी दर 4181 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4588 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4730 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 4711 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4730 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 53 क्विंटलची, कमीत कमी दर 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4785 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 5775 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4636 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4673 रुपये क्विंटल. चोपडा सोयाबीन लोकल आवक 60 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4576 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 603 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4478 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4570 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 4515 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4773 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5031 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 159 क्विंटलची, कमीत कमी दर 4399 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4671 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4733 रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री सोयाबीन लोकल आवक 23 क्विंटलची, कमीत कमी दर 3751 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4276 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4713 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 2500 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4855 रुपये क्विंटल. पाथरी सोयाबीन लोकल आवक 15 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक 574 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4740 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4771 रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल.
जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 2701 क्विंटलची, कमीत कमी दर 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 2264 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4695 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4745 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 437 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4592 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4685 रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4661 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 270 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4660 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1325 क्विंटलची, कमीत कमी दर 4351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4588 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4826 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1785 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 4611 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4725 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 78 क्विंटलची, कमीत कमी दर 4402 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4513 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4625 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 232 क्विंटलची, कमीत कमी दर 4550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 86 क्विंटलची, कमीत कमी दर 4526 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4725 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1400 क्विंटलची, कमीत कमी दर 4525 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4635 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4785 रुपये क्विंटल. अंजनगाव सोजी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 172 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4655 रुपये क्विंटल. वणी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 34 क्विंटलची, कमीत कमी दर 4475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4675 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 23 क्विंटलची, कमीत कमी दर 4375 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4575 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4635 रुपये क्विंटल. परतूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 7 क्विंटलची, कमीत कमी दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4730 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4760 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 378 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4630 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 138 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. वरोरा कांबडा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 175 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4520 रुपये क्विंटल. साक्री सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4711 रुपये क्विंटल. तळोदा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 24 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4570 रुपये क्विंटल. नांदगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 18 क्विंटलची, कमीत कमी दर 4199 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4665 रुपये क्विंटल. तासगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 26 क्विंटलची, कमीत कमी दर 4860 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4920 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5060 रुपये क्विंटल. चाकूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 41 क्विंटलची, कमीत कमी दर 4701 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4716 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4751 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 625 क्विंटलची, कमीत कमी दर 4680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4703 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4726 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4575 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. मंगळूरपीर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 2006 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4825 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ शेलू बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1547 क्विंटलची, कमीत कमी दर 4325 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4725 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4770 रुपये क्विंटल. नांदगाव खंडेश्वर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 299 क्विंटलची, कमीत कमी दर 4475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4525 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4675 रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 526 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4574 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4755 रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 345 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4830 रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 153 क्विंटलची, कमीत कमी दर 4385 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4465 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4495 रुपये क्विंटल.
भिवापूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 4125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4365 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4605 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 105 क्विंटलची, कमीत कमी दर 4190 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4625 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4665 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 950 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4625 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल.